गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार. आपण गेल्या वेळेस क्षमा या विषयावर चिंतन केलं होतं. 8व्या श्लोकामध्ये अनेक गुण दिलेले आहेत. ज्या व्यक्तीला क्षेत्र क्षेत्रज्ञ या दोन्हींचं व्यवस्थित ज्ञान, आकलन आणि बोध झालेला आहे त्याच्या गुणांचं. त्यापैकी आपण अमानित्व, अदंभित्व, अहिंसा आणि क्षमा ह्या चार बद्दल आतापर्यंत चिंतन केलंय. आज आपण आर्जव या विषयाबद्दल चिंतन करू. इथे मी स्क्रीन शेअर करतो. दिसतंय का तुम्हाला स्क्रीन? दिसत असायला पाहिजे. तो पुरुषु पांडवा ज्ञानाचा ओलावा, आता परिस आर्जवा रूप करू. अर्जुना, तो पुरुष ज्ञानाचं जीवन आहे, जो क्षमाशील आहे तो. आता आर्जवाचं स्वरूप तुला सांगतो ते ऐक. तरी आर्जव ते ऐसे, प्राणाचे सौजन्य जैसे, आवडे तयाही दोषे एकची गा. अर्जुना, तर ज्याला आर्जव म्हणून म्हणतात ते असं आहे की ज्याप्रमाणे प्राणांचं प्रेम कोणासंबंधी असे नका, ते सर्वांवर एकसारखंच असतं. प्राणांचं प्रेम कोणाही संबंधी असे नका, ते सर्वांवर एकसारखंच असतं. आता समजा आपण विचार केला की आपल्या शरीरातला जो प्राण आहे तो प्राण एखाद्या विशिष्ट अवयवाकडे बघून असं म्हणतो का की माझं तुझ्यावर जास्त प्रेम आहे त्यामुळे मी तुला जास्त प्राण शक्ती देईन, किंवा दुसरा एखादा अवयव असेल त्याला कमी प्राणशक्ती देईन. आपला प्राण जो आहे ना तो निसर्गाच्या नियमांप्रमाणे जिथे त्याची जास्त आवश्यकता असेल तिथे जाऊन तो कार्यरत होतो. म्हणजे अगदी रोजचं उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपण जेव्हा जेवण करतो ना, तर जेवण झाल्यानंतर आपली जी सगळी प्राणशक्ती असते ती सगळी आपल्या पोटाकडे गेलेली असते किंवा जाणं आवश्यक असतं. कारण जे अन्न आपण ग्रहण केलेलं असतं त्याला आता पचवण्याचं काम आवश्यक आहे. ते जर नाही पचवलं गेलं तर मग तिथे विष तयार होईल ना. आपण खाल्लेलं अन्न आपणच पचवायला पाहिजे. आपण जर नाही पचवलं तर मग आपल्या पोटातले जे इतर जीवजंतू आहेत ते ते पचवतील.
ते सगळं पचन आपण स्वतः व्यवस्थित पहिले केलं पाहिजे. आणि आपण पूर्ण अन्न पचवल्यानंतर जो चोथा उरेल तो ते इतर जीवजंतू जे असतील ते पचवतील. अशा प्रकारे ती प्राणशक्ती वापरली गेली पाहिजे आणि अशा प्रकारे ती प्राणशक्ती वापरली जाते. आपण जर तिचा अवरोध केला कुठल्याही कारणासाठी, if we redirect our pranashakti to some other activity other than digesting the food we have eaten, मग पचनक्रियेसाठी जेवढी प्राणशक्ती आवश्यक आहे तेवढी प्राणशक्ती पचनक्रियेसाठी दिली जाणार नाही आणि त्याच्यामुळे मग पचन बरोबर होणार नाही. म्हणून आपल्याला शरीरामध्ये नंतर व्याधी निर्माण होऊ शकतात. म्हणून आपल्याला आपले ऋषीमुनी काय सांगतात की तुम्ही जेवण करत असताना शांत चित्ताने जेवा. जेवण करत असताना एकेका घासामध्ये प्रत्येक वेळेस तुम्ही जेव्हा चावता तेव्हा प्रत्येक वेळेस हरीचं नाव घ्या, मनातल्या मनात, तोंडाने नाही घ्यायचं आपल्याला. ते करत असलो तर आपलं लक्ष इतर कुठल्याही गोष्टीकडे जाणार नाही. तसं झालं तर पचनक्रिया व्यवस्थित होईल. म्हणजे आपण व्यवस्थित चावून जर खाल्लं अन्न तर तेवढ्या वेळामध्ये नामं घेता फुकाचं असं म्हटलं ना आपल्याला रामदास स्वामींनी, तर तेवढा वेळ आपल्या तोंडातली जी लाळ आहे, म्हणजे तिला आपण रस म्हणू, आपला स्वतःचा रस, ती रसना तयार करते. रसना म्हणजे आपली जीभ, आपलं जे रसनेंद्रिय आहे, चव घेण्याचं ज्ञानेंद्रिय, त्याला रसनेंद्रिय म्हणतात. ते रस निर्माण करतं. जर आपल्या आतला रस आपण जे अन्न खाल्लाय त्याच्यामध्ये मिसळला नाही तर आपल्याला रसास्वाद घेताच येणार नाही. So we will not get the experience of taste unless our tongue imparts the saliva, which is the digestive juice or the juice responsible for us tasting the food. तो जर आपण तयार करू शकलो नाही किंवा आपलं शरीर तयार करू शकलं नाही तर आपल्याला कुठल्याही पदार्थाची चवच नाही येणार. म्हणून आपलं जे रसनेंद्रिय आहे ना ते स्वच्छ असणं फार जरुरी आहे. तसं जर आपण केलं तर फार चांगलं होईल. तर अशा प्रकारे आपल्या आतला जो रस असतो तो आपण विषयांमध्ये ओततो आणि मग त्यापासून आपल्याला सुख मिळतं. तर आपला असा गैरसमज होतो, असा भ्रम होतो की विषयामुळे किंवा त्या बाहेरच्या वस्तूमुळे मला सुख मिळालं. तसं नसतं. तो आपला आतला जो आनंद असतो ना तो आपण त्या विषयामध्ये घोळतो आणि मग त्याचा आनंद आपल्याला मिळतो. अशा प्रकारे ते चालतं.
So let us see what Dnyaneshwar Maharaj has to say. तर आपल्या शरीरातला जो प्राण आहे ना, तो बरोबर जिथे आवश्यक असेल तिथेच तो पाठवला जातो निसर्गाच्या कृपेने. आपण त्याच्यामध्ये जर अडथळा निर्माण नाही केला तर. पण आपण समजा जेवण झाल्या झाल्या पचन न होऊ देता आपण समजा दुसरं काहीतरी काम करायला घेतलं तर मग पचन बरोबर नाही होणार. ही समस्या माझी स्वतःची होती म्हणून तुम्हाला सांगतो मी. ज्या लोकांना डोक्याचं काम करावं लागतं ना, तर जेवण झाल्या झाल्या समजा आपण एखादं खूप जास्त ज्याच्यामध्ये विचार करावा लागेल, डोकं चालवावं लागेल, अशा प्रकारचं जर काम केलं तर काय होईल की आपली जी प्राणशक्ती आहे ना ती डोक्याकडे जाईल, मेंदूकडे जाईल आणि पचनक्रियेसाठी जेवढ्या शक्तीची आवश्यकता आहे तेवढी शक्ती पचनक्रियेसाठी दिली जाणार नाही. त्यामुळे मग पचन बरोबर होणार नाही, म्हणून शरीरामध्ये आमाविष तयार होईल. अशा प्रकारची समस्या मी अनेक वर्ष झेलली आणि मला समजत नव्हतं की ह्याला काय करायचं म्हणून. जेव्हा ते कळलं त्याच्यानंतर जे काही उपाय घेतले गेले आणि त्याच्यावर प्रयोग केले गेले, त्याच्यानंतर आतून जे चांगलं वाटायला लागलं, त्याच्यानंतर मग आता हे जे भगवान आपल्याला सांगतायत 13व्या अध्यायामध्ये ते आतून कळलं. का तोंड पाहुनी प्रकाशू, न करी जेवी चंडांशू, जगा एकची अवकाशू आकाश जैसे. अथवा सूर्य जसा तोंड पाहून प्रकाश करत नाही किंवा आकाश जसं सर्व जगाला सारखीच जागा देतं. सूर्यप्रकाश जो आहे ना तो भेदभाव नाही करत. आता तुम्ही माझ्या मागे जे चित्र बघताय ते इथे व्हर्जिनियामधल्या ॲपलाचियन माउंटन्समधलं आहे किंवा कुठलं तरी तिथलंच. तर मागे जो व्हॅलीमध्ये सगळा प्रकाश पडलाय बघा, दिसतंय का तुम्हाला? तर त्या सगळ्या व्हॅलीमध्ये जो प्रकाश पडलेला आहे तर तो सूर्यप्रकाश झाडावर जास्त पडेल, नदीवर कमी पडेल, एखाद्या घरावर जास्त पडेल, म्हणजे सज्जन मनुष्याच्या घरावर जास्त प्रकाश पडेल किंवा त्याच्यावर पडेल आणि दुर्जन मनुष्याच्या घरावर प्रकाशच नाही पडणार. अशा प्रकारे सूर्य भेदभाव करेल का? अशा प्रकारे सूर्य भेदभाव नाही करणार. निसर्गामध्ये ज्या ज्या शक्ती कार्यरत आहेत ना, त्या सगळ्याच्या सगळ्या शक्ती सगळ्यांना सारख्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. त्या शक्तींचा आपण कशाकरता वापर करतो, कशाकरता उपयोग करतो, त्याच्यामुळे आपण समष्टीचं कल्याण करायला बघतो की आपण स्वार्थ साधायला बघतो, हे सगळं आपल्यावर अवलंबून आहे. जर आपण आपल्याला ज्या काही नैसर्गिक शक्ती उपलब्ध आहेत त्यांचा उपयोग समष्टीच्या कल्याणाकरता केला तर प्रकृतीला किंवा भगवंताला तसं अपेक्षित आहे. आपण जर तसं नाही केलं तर मग ते समष्टीसाठी चांगलं नाही आहे हे तर उघड आहे. आपण समजा असं एखादं कर्म केलं की ज्याच्यामुळे इतरांना त्याचा त्रास होईल. आपल्याला काय वाटतं की इतरांना त्रास दिला की आपल्याला बरं वाटेल, तसं नाही होत. इतरांना त्रास होईल असं समजा आपल्याकडनं काही कर्म घडलं तर त्याचा आपल्याला देखील त्रास होतो. आज नाही झाला तरी केव्हा तरी होईलच. हा कर्माचा सिद्धांत आहे, हा निसर्गाचा नियम आहे, प्रकृतीचा नियम आहे. याला आपण काही नाही करू शकत. अशा प्रकारे जर आपण हे समजलो आणि तशा प्रकारे व्यवस्थित राहिलो तर फार चांगलं होईल. तैसे जयाचे मन माणसाप्रती आन आन नव्हे आणि वर्तन ऐसे पैते. त्याप्रमाणे ज्याचं मन निरनिराळ्या माणसांशी निरनिराळं नसतं आणि ज्याची वागणूकही तशा अशा प्रकारची असते, म्हणजे आपली वागणूक सगळ्यांप्रती सारखीच असावी असं ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात. म्हणजे जी व्यक्ती आपल्याशी चांगलं वागत नसेल त्या व्यक्तीकडे आपण दुर्लक्ष करावं. आपण जर त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो आहे असं दाखवलं किंवा असं होऊ दिलं तर मग त्या व्यक्तीची तसं करण्याची प्रवृत्ती थोडीशी वाढेल. परंतु समजा तुम्ही त्याच्यामुळे अजिबात अफेक्टच नाही झाला, त्याच्यामुळे तुमच्या मनावर काही परिणामच नाही झाला, if you are able to ignore it completely, मग जी व्यक्ती तुम्हाला त्रास द्यायला बघते त्या व्यक्तीला काही होत आहे असं वाटत नाही, त्यामुळे ती व्यक्ती ते करणं सोडून देईल. So the best way to protect yourself from someone who is bullying you is to ignore that person. So if you ignore and if you keep on doing the right thing, which is under your control, then the other person who is trying to bully you is going to give up that whole activity. कारण की त्याचा काही उपयोगच नाही होत ना. बुलिंग समजा त्यांनी केलं आपल्यावर आणि आपण जर बुली नाही झालो, आपण जर रिॲक्ट नाही केलं, तर मग त्या बुलिंगला धारच नाही होणार. It will die its own natural death. अशा प्रकारे we should ignore the people who bother us and not think about them. ठीक आहे ना?
मग काय होईल की आपला जो व्यवहार आहे तो सगळ्यांशी सारखा होईल. म्हणजे जे लोक आपल्याशी चांगले वागतात त्यांच्याशी आपण चांगले वागू, जे जे लोक आपल्याशी मुद्दाम चांगलं नाही वागत त्यांना आपण इग्नोर करू. समजा चांगले वागत नसले, एखाद दिवशी आपल्यासमोर आले, आपण त्यांच्याशी हसून बोलायला काहीच हरकत नाही. आपल्या मनामध्ये द्वेष भावना किंवा वैरभावना असायला नको. इतरांच्या मनामध्ये आपल्याबद्दल असली तर त्याला आपण काही नाही करू शकत. जे आहे ते आहे, असू द्या. आपण आपलं त्याच्यापासून एक चार हात दूर राहिलेलं बरं, नाही का? जे जगेची सनोळख, जगेसी जुनाट सोयरिक, आपपर हे भाख जाणणे नाही. की सर्व जगच त्याच्या ओळखीचं आहे, त्याचं जगाशी फार जुनं नातं आहे आणि आपले आणि परके ही भाषा तो जाणत नाही. भलतेणेसी मेळू, पाणिया ऐसा ढाळू, कवणे विखी आढळू नेघे चित्त. त्याचं वाटेल त्याच्याशी पटतं आणि पाण्याच्या सारखी ज्याची वागण्याची रीत असते आणि कोणाही विषयी त्याचं चित्त विकल्प घेत नाही. जी व्यक्ती आर्जव आणि परिपूर्ण असते ना, ती व्यक्ती पाण्यासारखी असते. पाणी आपण ज्याच्यामध्ये मिसळू त्याच्यासारखं ते होऊन जातं. एक माझ्या लहानपणी एक गाणं होतं की पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिला दो बने उस जैसा. जे पाणी घेतलं आपण, त्याच्यामध्ये लाल रंग मिसळला तर पाणी लाल होईल, त्याच्यामध्ये पिवळा रंग मिसळला तर पिवळं होईल, किंवा पिवळ्या ग्लासमध्ये ठेवलं तर पाणी पिवळं दिसेल, लाल ग्लासमध्ये ठेवलं लाल दिसेल. पाण्याला स्वतःचा रंग काहीच नाही, ज्याच्यामध्ये आपण त्याला मिसळू त्याच्यासारखं ते होऊन जाईल. त्याचप्रमाणे आर्जववान, आर्जवी असा माणूस जो असेल त्याचं सगळ्यांशी पटेल. आणि आपण अद्वैत शिकतोय ना, अद्वैतामध्ये आपण कोणाशी उगीचच्या उगीच आर्ग्युमेंट करायची काही गरज नाही. समजा एखाद्या व्यक्तीला वाटत असेल की त्यांचा दृष्टिकोन बरोबर आहे, तर आपण त्यांना नमस्कार करावा आणि त्यांना म्हणावं की तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे, ते तुमच्यासाठी तेच बरोबर आहे. कारण की ते जर बरोबर नसतं तर ते तसे वागलेच नसते. त्यामुळे ते त्यांच्या दृष्टिकोनातनं ते बरोबरच आहे. परंतु आपला दृष्टिकोन जेव्हा द्वैतावर आधारित असतो तेव्हा तो दृष्टिकोन आपण जिथून कुठून बघत असू तसा आपल्याला तो दिसतो. So as long as we are considering truth to be apart from us, we will see that truth differently. आपण त्याच्याबद्दल उदाहरण घेतलंय बघा, की समजा ही बाटली आहे, राईट? तर ही बाटली समोर न बघितली तर it will look like a triangle, परंतु वरून जर बघितली तर it will look like a circle. तर आपला जो दृष्टिकोन असेल, आपण ज्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी त्याच्याकडे बघत असू त्यानुसार ती वस्तू आपल्याला वेगळी दिसेल. आणि ती गोल आहे असं म्हणणारी व्यक्ती सुद्धा बरोबर आहे आणि ती रेक्टँग्युलर आहे असं म्हणणारी व्यक्ती सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे आपण फार जास्त आर्ग्युमेंट करू नये कोणाशी. आणि दुसरा आपण काय विचार केला होता, अद्वैतामध्ये आपण जर खूप जास्त आर्ग्युमेंट केलं कोणाशी किंवा आर्ग्युमेंट करावं असं इव्हन वाटलं तरी सुद्धा ज्याच्याशी आर्ग्युमेंट करतोय तिला आपण सत्य मानलं आणि आपल्यापेक्षा वेगळं मानलं म्हणून तर आर्ग्युमेंट केलं ना. तो अद्वैती मनुष्य आर्ग्युमेंटमध्ये पडणारच नाही. तुम्हाला जे बरोबर वाटतंय ते तुम्ही करा, त्याचे परिणाम तुम्हाला स्वतःला भोगावे लागतील. आपण त्याच्यासाठी मनाला त्रास करून घ्यायची काही गरज नाही. ठीक आहे ना? अशा प्रकारे आपण जे शिकतो आहोत सध्या ते आपल्या जीवनात समजा आपण उतरवलं तर आपलं मन शांत राहील. वाऱ्याचं वाहणं वारियाची धाव, तैसे सरळ भाव, शंका आणि हाव नाही जया. वाऱ्याचं वाहणं जसं सरळ असतं तसे ज्याच्या मनातील विचार सरळ असतात आणि ज्याला संशय व लोभ नसतात. ज्याच्या मनामध्ये ना संशय असतो ना लोभ असतो. आर्जव म्हणजे काय याच्याबद्दल विवेचन सुरू आहे. माये पुढे बाळका रिगता न पडे शंका, तैसे मन देता लोका नालोची जो. आई पुढे येण्यास मुलाला जशी शंका वाटत नाही त्याप्रमाणे आपल्या मनातील विचार लोकांना सांगताना तो मागे पुढे पाहत नाही. म्हणजे काय की त्याच्या मनात जे असतं तेच त्याच्या वाणीवर असतं. तो नेहमी असा विचार करेल की आपल्या वाणीतून जे शब्द निघतायत ते शब्द इतरांच्या मनाला दुःख तर नाही देणार आहेत. आणि जर देऊ शकतील अशी शंका असेल तर ते शब्द त्याच्या वाणीतून निघणारच नाही मागे पुढे. परंतु आपल्या मनातले जे विचार असतील ते तो स्पष्टपणे मांडेल आणि पोलाइटली समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि जर ते नसेल होत तर मग तो सोडून देईल, ठीक आहे, आर्ग्युमेंट कशाला करायचं. फाकलिया इंदिवरा परिवारू नाही धनुर्धरा, तैसा कोन कोपरा नेणेची जो. ज्याप्रमाणे उमललेल्या कमळाला आपला सुवास जसा मर्यादित जागेत दाबून ठेवता येत नाही, त्याचप्रमाणे ज्याचा जीव कोनाकोपरा जाणतच नाही, ज्याच्यामध्ये आर्जव आहे ते आर्जव सगळीकडे सहज पसरेल. ते काही असं इथे पसरणार नाही आणि तिकडे पसरेल आणि इथे कोंडलं जाईल तिकडे नाही कोंडलं जाणार असं नाही होणार. म्हणजे ज्याच्या अंतःकरणाला गुप्त जागा माहितीच नसते. चोखाळपण रत्नाचे, रत्नावरी किरणांचे, तैसे पुढा मन जयाचे करणे पाठी. रत्नाचा निर्मळपणा असतो, पण त्याच्यापेक्षा त्याच्या किरणांचा निर्मळपणा अधिक पुढे असतो. त्याप्रमाणे ज्याचं मन पुढे असतं आणि करणं पाठीमागून असतं. म्हणजे पहिले आपले विचार शुद्ध होतात किंवा विचार शुद्ध असतात, कोणाबद्दलची आपली भावना चांगली असते आणि मागून आपलं त्यांच्याबद्दलचं करणं देखील चांगलंच असतं. आलोचू जो नेणे, अनुभवाची जोगावणे, धरी मोकळी अंतःकरणे नव्हेची जया. जो कोणत्याही बाबतीत आगाऊ विचार करण्याचं जाणतच नाही आणि जो आत्मानुभवात तृप्त असतो, जो आपल्या मनाने कशाशी चिकटतही नाही आणि कशाचा मुद्दाम त्यागही करत नाही. जी व्यक्ती आत्मानुभवामध्ये, माझ्या स्वतःच्या आत्म्याच्या बोधामध्ये स्थित असेल, स्थिर असेल, तिला अमुक एखादी गोष्ट करावी, का करावी मला आवडते म्हणून, किंवा एखादी गोष्ट न करावी, का बरं, कारण की मला ती आवडत नाही म्हणून, अशा प्रकारचं वर्तन होणारच नाही. अर्जुनाने काय सांगितलं की मी युद्ध करत नाही, का? कारण की माझ्या चुलत भावांशी, माझ्या वडिलांच्या काकांशी किंवा माझ्या गुरुशी मला नाही लढायचं. तर अशा प्रकारे जेव्हा मला हे करायला आवडत नाही म्हणून मी हे नाही करणार, सॉरी, तुला आवडत नसलं तरी सुद्धा तुला ते करणं भाग आहे, असं श्रीकृष्णाने त्याला जेव्हा ठणकावून सांगितलं तेव्हा करणार नाही असं जे जे म्हणत होतं ते सगळं शेवटी त्यांनी ते केलं. कारण की त्याला ही सगळी गीता सांगितली, त्याला हे सगळं तत्वज्ञान समजावून सांगितलं, अर्जुनाला ते समजलं आणि त्याच्यानंतर हे लक्षात आलं की ह्या सगळ्या गुणांनी जो युक्त असेल तो हे घोर कर्म ज्याच्यामध्ये अनेक लोकांचा बळी जाणार आहे, माझ्या गुरुचा पण जाणार आहे, माझ्या वडिलांच्या काकांचा पण जाणार आहे, माझ्या सगळ्या चुलत भावांचा पण जाणार आहे, तरीसुद्धा हे जे कर्म आहे ह्याच्यामुळे मला पाप नाही लागणार आहे. तर जी व्यक्ती हे सगळं समजते, ज्या व्यक्तीला हे कळतं की माझ्या वाट्याला जे काही कर्म आलेलं आहे ते कर्म मला कर्ताभाव न ठेवता भगवंताच्या इच्छेमुळे, भगवंताच्या शक्तीमुळे, भगवंताच्या त्याच्या सगळ्या कारणामुळे, म्हणजे हे महाभारताचं युद्ध होणं हेच कारण होतं ना. काय कशा करता होतं हे कारण? भगवंतांनी हे कारण का बरं तयार केलं? कारण की त्या कारणामधून जे कर्म तयार होईल त्यामुळे धर्माची संस्थापना पुन्हा एकदा होईल. धर्माला ग्लानी आली होती ना कौरवांच्या राज्यात, साधूंना त्रास होत होता ना, अधार्मिक लोक धार्मिक लोकांवर अत्याचार करत होते ना, ते बदलवण्याकरता महाभारताचं युद्ध होणं आवश्यक होतं आणि अपरिहार्य होतं. ते धर्मयुद्ध होतं. ते दोन चुलत भावंडांमधला फॅमिली, पर्सनल आणि प्रॉपर्टी डिस्प्यूट नव्हता. It was related to the larger society and the nation. म्हणून त्याला महाभारत म्हणतात. आपल्या भारतामध्ये महाभारत का बरं झालं? कारण की या एका पारिवारिक द्वंद्वातून संपूर्ण देशाचा इतिहास घडला आणि लिहिला गेला आणि त्या इतिहासापासून आपण आजही शिकतो आहोत. तर त्या ऐतिहासिक घटनेमध्ये सनातन तत्व लपलेलं होतं आणि आहे, म्हणून त्याचा अभ्यास आपण आजही करतोय 5200 वर्षानंतर. तर हे आपल्याला समजायचं आहे. जो आत्मानुभवात तृप्त असतो तो आपल्या मनाने कशाशी चिकटत नाही. म्हणजे जे करायचं असेल ते करतो, जर आवडत नसलं तरी करतो, आणि जे करायचं नाहीये तो बिलकुल नाही करत, किती आवडत असलं तरी. दिठी नोहे मिधणी, बोलणे नाही संदिग्धी, कवणेसी हीन बुद्धी राहटी जेना. ज्याची दृष्टी कपटी अथवा ओशाळी नसते आणि ज्याचं बोलणं संशययुक्त नसतं आणि कोणाशीही हलकट बुद्धीने वागत नाही, दाही इंद्रिये प्रांजळे, निष्प्रपंचे निर्मळे, पाचही पालव मोकळे, आठही पाहर. ज्याची दहाही इंद्रिय सरळ, निष्कपट आणि शुद्ध असतात. आठही पहर म्हणजे दिवसभर केव्हाही. अमृताची धार तैसे उजू अंतर, किंबहुना जो माहेर या चिन्हांचे. अमृताच्या धारेप्रमाणे त्याचं अंतःकरण सरळ असतं. फार काय सांगावं, जो या चिन्हाचं माहेर असतो. तो पुरुष सुभटा आर्जवाचा अंगवटा, जाण तेथेची घरटा ज्ञानी केला. अर्जुना, तो पुरुष आर्जवाची मूर्तीच आहे आणि तो पुरुष ज्ञानाने आपलं राहायचं ठिकाण केलं आहे असं समज. म्हणजे त्या पुरुषाच्या ठिकाणी मूर्तिमंत ज्ञानच आहे. आता ययावरी गुरुभक्तीची परी, सांगोगा अवधारी चतुर नाथा. यानंतर गुरुभक्तीचा प्रकार सांगू, हे चतुरांच्या राजा, तो तू ऐक. तर आर्जवाबद्दल एवढं भगवंतांनी सांगितलं आणि याच्यानंतर आता ते दुसरी एक कुठली तरी कथा सांगणार आहे. त्या आर्जवाबद्दल जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता, किंवा जर तुम्हाला काही विचार व्यक्त करायचे असतील, सगळ्यांसोबत शेअर करायचे असतील तर शेअर करा. तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. मला जर जमलं तर मी त्याचं उत्तर देईन, नाही तर आपण सगळे मिळून त्याचं उत्तर शोधून काढायचा प्रयत्न करू. आर्जव, आर्जव म्हणजे इक्वॅनिमिटी असंही आपल्याला म्हणता येईल. आपण सगळ्यांना समदृष्टीने बघू. प्रॅक्टिकली आपल्याला सगळ्यांशी सारखेपणाने वागता येणं शक्य नाही आहे. आपल्या मनामध्ये सगळ्यांबद्दल सारखा भाव असायला हवा, परंतु व्यवहार वेगळा होईल. व्यवहारामध्ये आपल्याला बुली करणारे, आपल्याला त्रास देणारे लोक समजा आलेत तर आपल्याला त्यांच्यासोबत जितकं कमी एंगेज करता येईल किंवा ठेवता येईल तेवढं आपण ठेवा. उगीचच्या उगीच गळ्यात पडायची काही गरज नाही. So remain indifferent, that is the practical way. पण अदरवाईज सगळ्यांबद्दल आपल्या मनामध्ये समभाव असणं आवश्यक आहे. Even if somebody is treating us badly or bullying us, त्यांच्यामध्ये देखील तेच परमात्मा तत्व विद्यमान आहे जे माझ्यामध्ये आहे. त्यांचा दृष्टिकोन वेगळा आहे, कारण की ते द्वैताच्या दृष्टिकोनातून बघतायत. आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये जर अद्वैत संपूर्णपणे स्थित असेल, स्थिर झालेलं असेल, तर आपल्या मनामध्ये द्वेषभावना नको. We can be indifferent. काय फरक पडतो? जेव्हा केव्हा समोरच्या व्यक्तीला आतून त्यांची चूक लक्षात येईल तेव्हा ते सरळ होतील आपोआप. जर त्यांना असं वाटत असेल की आपली चूक झालीच नाही आहे, तर मग ठीक आहे, वंडरफुल. ह्या जन्मी नाही करणार, पुढच्या जन्मी करेल, काय फरक पडतो. भगवंताला
सोपं.
आपल्याला शिकवण्यासाठी काही घाई नाही. तो म्हणतो की ठीक आहे, तू या जन्मी नाही शिकला, पुढच्या जन्मी शिकशील ना, काय फरक पडतो. बोला नैनाताई.
इतकं ते
तुमचं बोलणं जरा मला ऐकायला कमी येतं की काय कोण जाणे, परंतु आवाज खूप कमी आहे.
बारीक आहे आवाज मला म्हणून.
मला पण तसंच वाटलं, आवाज खूप कमी, म्हणजे मला वाटलं मलाच ऐकू येत नाही.
असं आहे का?
हो दादा, आवाज जरा कमी आहे.
हा.
मला असं वाटतं की तुमच्या इथे कदाचित म्हणजे तुमचं स्वतःच कदाचित कमी जास्त असेल, I don't know.
माझं स्पीकर तर जो म्हणजे सगळं 100% आहे, पण मला तुमचं हा, आता थोडं बरं वाटतंय.
आता कसं आहे, is it better now?
पण तुम्ही जेव्हा वाचता ना तेव्हा फार कमी आवाज येतो.
थोडं जास्त बरं वाटतंय?
हो ना, खरंच.
हो हो. बरं.
आज हे सगळ्यांनाच जाणवतंय जरा.
हो ना, मला वाटलं ऐकूच येत नाही आम्हाला स्वतःला.
बरं. अरे बरं, पुढच्या वेळेस त्याला काहीतरी करायचा प्रयत्न करू. आज मला इथेच थोडंसं थांबणं जरा आवश्यक आहे, कारण की माझी दुसरी एक मीटिंग सुरू होणार आहे. पण मी हे सुरू ठेवतो, तो तुम्ही लोक ह्याच्यात you can participate in the conversation. माझी ती मीटिंग संपल्यानंतर I will come back. तुम्ही लोक जर असला तिथपर्यंत थोडा पेशन्स असेल तर आपण will continue, पण अदरवाईज आपण इथे आत्तापुरतं थांबू थोड्या वेळ, नंतर आपण पुन्हा सुरू करू थोड्या वेळाने. हां.